मी तुम्हाला तोडून दाखवते किती बघा, किती खुसखुशीत झाले ते बघा. हे बघा किती खुसखुशीत झाले. नमस्कार, मी Pradnya Teli, माझ्या चॅनलतून तुम्ही स्वागत करते. आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीचे पापड करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा रामबंधूचा पापड मसाला घेतला आहे. हा एक किलो पिठासाठी हे एक पॅकेट घालायचं शंभर ग्रॅमचं. एक किलो पीठ आहे, याच्यामध्ये सगळं असतं, पापड खार, मीठ, असं हिंग, मिरी वगैरे सगळं असतं. याच्यात काहीच घालायची गरज नाही आहे, फक्त हे एक पॅकेट घालायचं. मी एक किलोचं पीठ घेतलं आहे, एक किलोचं उडीद डाळीचं. त्यातलं मी थोडं काढून फक्त लावण्यासाठी काढून ठेवणार आहे. हे बघा, हे लावण्यासाठी थोडंसं काढून ठेवणार आहे. बाकीचं आता हे पी मसाला आहे ना, हा हा मसाला हा मसाला पीठ पूर्ण पिठामध्ये मिक्स करायचा. हे बघा, या पिठामध्ये पूर्ण मिक्स करायचा. हे बघा, या पिठामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचा आणि याच्यावर त्याच्यावर मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही आणि कमीत कमी पाण्यामध्ये हे पीठ मळायचं आहे. याला जास्त पाणी वापरायचं नाही. आणि जेवढं तुम्ही टाईट मळून ठेवाल ना तेवढं पीठ चांगलं हे होतं, मुरतं. पण सैल मळलात ना की लाटताना प्रॉब्लेम होतो. टाईट मळायचं एकदम पीठ, सैल सैल नाही पीठ मळायचं. नाही पीठ आहे ना, मी रात्रीचं मळते, दिवस दिवसाचं नाही मळत आहे, रात्रीचं मळते. आणि रात्रभर मी हे मळून ठेवणार आहे पीठ आणि सकाळी त्याचे पापड बनवणार आहे. म्हणजे ते रात्रभर चांगलं मुरतं ते पीठ, काही खराब होत नाही. तुम्ही चार दिवस ठेवलात ना तरी पीठ ते चांगलं राहतं, फक्त त्याला पाण्याचा हात नाही लावायचा. हे बघा, आता हे पीठ मळून घेते मी, थोडं थोडं पाणी घालून, थोडं कमीत कमी पाण्यामध्ये मळायचं, जास्त पाणी लावायचं नाही याला. हे कमीत कमी पाण्यात मळून घेते मी. एकदम पण पाणी ओतायचं नाही, हळू थोडं थोडं पाणी ओतायचं जसं लागेल तसं. हे बघा, आता मी सगळं मळून घेते पीठ. हे बघा, माझं पीठ मळून झालं आणि हे पीठ आहे ना टाईट मळायचं, अजिबात लूज मळायचं नाही. कारण जे तुम्ही जर एकदम सैल मळलात ना पीठ तर ते पीठ ना लाटताना खूप प्रॉब्लेम होतो, कारण ते मग लाटत नाही पापड सरसर. हे चांगलं टाईट मळून घ्यायचं आणि त्याला जरासं तेल लावायचं फक्त. आणि हे पीठ आहे ना मी रात्रभर रात्री मळणार आहे, सकाळी करणार आहे. जे रात्रभर ते चांगलं भिजणार. आणि ते पीठच्या बाहेर फ्रीज वगैरे ठेवायचं नसेल, पिशवीत डब्यामध्ये भरून ठेवायचं, पिशवीत ठेवायचं. त्याचं मी जरा थोडं थोडं तेल लावलं याला, कारण सुकू नये म्हणून. हे बघा, थोडंसं तेल लावायचं आणि मी पीठ एकदम टाईट मळले, अजिबात सैल मळायचं नाही पीठ, कमीत कमी पाणी वापरून त्याचं पीठ मळायचं आहे. हे बघा, आणि ह्याला तर तुम्ही तेल लावून घेतलं सगळी चारी बाजूनी. आणि याच्यात हे पीठ पीठ आहे ना, हे ह्या पिठाचीच पिशवी आहे, ह्या पि त्याच त्याच पिशवीत मी ठेवते. आणि असं पॅक करून हे बघा ह्या डब्यात मी ठेवणार आहे. आणि हे रात्रभर पीठ मी असंच ठेवणार आहे. आणि फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायचं ना, असंच ठेवायचं, काय होत नाही. तुम्ही ते चार दिवस जरी पीठ ठेवलात नाही, पिठाचं काहीच काय काहीच होत नाही या पिठाला, व्यवस्थित राहतं पीठ. फक्त ते पॅक करून ठेवायचं पीठ. आणि हे झाकून असं रात्रभर मी ठेवणार आहे आणि उद्या करणार आहे मी पापड. पीठ रात्रभर मळून ठेवलेलं असं, रात्रीचं मळलं ना की मुरतं चांगलं असं, चांगलं मुरून होतं असं. हे बघा एकदम कडक झालं आहे. याचं काय करायचं, याच्यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं. हे बघा थोडंसं पीठ पीठ घ्यायचं काढून, परत बाकीचं उरलेलं पीठ पिशवीत भरून ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. आणि काय करायचं, दगडाला तेल लावायचं आणि असं पीठ ना चेचून घ्यायचं. हे बघा चेचून घ्यायचं, कुटून घ्यायचं हे पीठ, असं कुटून घ्यायचं. हे बघा चांगलं कुटून घ्यायचं. आणि हे पीठ आहे ना असं करून ताणायचं असं. हे बघा चांगलं कुटायचं असं. हे बघा हे कुटून घेतलं, चांगलं असं घेतलं. हे बघा याच्या लाट्या करून घेणार आहे अशा. हे बघा या लाट्या करून घेतल्या. हा धागा आहे ना, धागा हा काय करायचा, धाग्याचा डबल करायचा धागा. आणि हा भाग आहे ना धाग्याचा, तो ह्याच्यात हा पोळपाटचा पाय असतो ना, त्या पायात घालायचा. बघा असं अडकवायचं. सोपी आयडिया दाखवते कापायचे कसं ते. सुरीने कापलं तर तसं गोल कापत नाही. बघा असं गोल कापून घ्यायचं. हे बघा मला सुरी सुरीपेक्षा ही आयडिया सोपी वाटते. हे बघा, आता मी कापून घेते सगळे. हे बघा, सगळं कापून घेतले. ह्याला तर तेल लावायचं असं. हे बघा, तेल लावायचं आणि हे डब्यात भरून ठेवायचे असे तेल लावून. हे बघा, ह्याला हवा लागायला द्यायची नाही अजिबात, मी परत सुकणार ते. थोडं थोडं चार चार पाच पाच फक्त बाहेर काढायचं आणि ह्याला ह्याला असं झाकण लावून ठेवायचं. हे बघा, आता काय करणार आहे, हे पीठ आहे ना, हे पीठ या पिठावर लाटणार आहे. हे बघा, असं एकदाच बुडवायचं, पीठ झाडून टाकायचं, लाटणी घ्यायची आणि लाटत जायचं. हे बघा, सुरुवातीला ना तुमचे एक दोन वाकडे येतील, लाटायला पण जमणार नाही, कारण ते स्पीड बसेपर्यंत ना लाटता येत नाही. हे बघा, हे बघा, हा थोडा वाकडा आला. हे बघा, हे असं झालं ना तसं काढून टाकायचं.
आता बघा, सुरुवातीला वाकडा आला, आता सरळ येतील बघा. आता सुरुवात केली ना तसंच होतं, सवय नसते ना आपल्याला रोज पापड करायची. आपण केव्हा वर्षातून एकदा दोनदा करणार. हे बघा, अलटून पलटून लाटून घ्यायचे. हे बघा, हे बघा, तुम्ही सुरुवातीला ना थोडं वाकडे येतील लाटणं, स्पीड कारण स्पीड नसतो ना आपल्या पापड लाटायचा एवढा. नंतर नंतर एक दोन लाटले ना का तुमचे मग ते स्पीड वाढत जातं आणि ते पण गोल होतात, पापड पण गोल येतात. माझे पण दोन तीन याचे सुरुवातीला वाकडे आले, नंतर ते गोल होत झाले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
असे आता मी सगळे लाटून घेणार आहे आणि एक दिवस आता हे साऊ पंख्याखाली सुकवणार, उद्या मग त्याला ऊन दाखवणार आहे मी. उन्हात पण ते जास्त वेळ नाही सुकवायचे, पाच ते दहा मिनटे जास्त, त्याच्यावर सुकवायचे नाही. आणि ते लगेच अल्टी पलटी करायचे आणि लगेच उन्हातून ते काढायचे, कारण ते ते वाकडं होतं आणि तुकडे पडणार त्या पापडांचे. आता मी असे सगळे लाटून घेते. हे बघा पापड करून झालेले आहेत. मी ते सुकत टाकले सगळे पापड. हे बघा आता हे पंख्याखाली सुकवून घेणार आणि उद्या उन्हामध्ये घालणार सुकत. पापड करून झालेले आहेत, थोडे पापड झाले एक किलोमध्ये. आणि मी एक दिवस उन्हात सुकवले, दोन दिवस सावलीत सुकवले पंख्याखाली आणि एक दिवस उन्हात सुकवले. आता मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा तेल तापलं इथे. हे बघा छानपैकी फुलतंय. हे बघा हे बघा तेल पूर्ण निथळून काढायचं. हे बघा किती फुलतायत ते बघा. हे बघा आता गॅस बंद करते. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे किती बघा किती खुसखुशीत झाले ते बघा. हे बघा किती खुसखुशीत झाले आहेत. असे पापड झाले पाहिजे आणि चांगले सुकवले पाहिजे. हे बघा मी ही केलेले पापड तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.